हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर बघा मी आली इकडं गावाला, तर मी आली आईच्या घरी. तर बघा माझ्या आईचं घर कसं आहे, तुम्ही बघितलं नसन तर हे बघा छानपैकी इथं फोटो लावलेले आहेत आणि मस्त असं सजावट वगैरे केली. नवीन घर घेतलेलं आहे त्याच्यामुळं. त्याच्या पहिले माझ्या व्हिडिओला लाईक नसेल की सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा मला. तर बघा इकडं बाहेर लिप वगैरे हे हा प्लाट आहे, बघा किती छान आहे. आणि हे घर आहे बघा, हा हॉल आहे. आणि माझा व्हिडिओ कुठून कुठून बघता तर प्लीज मला कमेंट करत जा की मला आनंद होईन की खरंच माझे व्हिडिओ खूप लांबपर्यंत पोहोचतात. आणि माझ्या लाईव्हवरती पहिले खूप जण येत होते, आता एवढे येत नाही तर काय नाही. हे बघा हे किचन रूम आहे आणि हे का पाणी चालू राहते, एनी टाईम पाणी चालूच राहते. हे फ्रीज आहे, त्यांनी नवीनच फ्रीज घेतलं बघा, छान आहे मस्त फ्रीज पण नवीनच घेतलं त्यांनी. ही ही किचन रूम आणि हे बेडरूम बघा. इथं मस्त त्यांनी असे देव वगैरे मांडले, बाबासाहेब वगैरे छानपैकी, आणि पूजा वगैरे करतात. <clears throat> तर कसं वाटलं तर नक्की सांगा मला. हे बघा ही खिडकी, त्याच्यातून सगळं दिसते. बघा असे प्रत्येक बोर्डाला स्टिकर चिटकवलेले आहेत बघा, ते आहे, इथं आहे, परत इथं पण आहे. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ आणि कसं वाटलं घर तर नक्की मला सांगा.